मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या कला आणि क्रीडा शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि GOOD NEWS सध्या आलेली आहे, जेणेकरून बघा आपल्याला बरेचसे उमेदवारांनी, बरेचसे विद्यार्थी सध्या विचारत होते की जे काही कला क्षेत्रातील जे विद्यार्थी आहे, बरोबर, कला आणि क्रीडा, तर ह्या दोन सध्या बघा शिक्षक जे आहेत तर त्या शिक्षक पदभरती असेल तर ती पदभरती सध्या केव्हा होईल त्या संदर्भात महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्न विचारत होते. त्यांच्यासाठी बघा GOOD NEWS आलेली आहे, कारण कला आणि क्रीडा क्षेत्रातील जे काही शिक्षण घेतलेले उमेदवार असेल तर त्यांना जवळपास आपल्याला माहिती आहे की नऊ ते दहा वर्ष होऊन गेले पदभरतीमध्ये त्यांची जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा आली नाही. परंतु आता जे काही महत्त्वाचे या ठिकाणी नऊ ते दहा वर्षानंतर जे संच मान्यता आहे तर ती संच मान्यता सध्या बघा होत आहे. त्यानुसार कला आणि क्रीडा शिक्षकांना ह्या ठिकाणी जी काही शिक्षक प पदभरतीसाठी मंजुरी असेल पदांना तर ती सध्या बघा मिळाली आहे. आपण तुम्हाला वारंवार मागे देखील सध्या बघा सांगितलं होतं, महत्त्वाचा एक शासन निर्णय आला होता, त्याच्यामध्ये कला आणि क्रीडा शिक्षक तसेच जे काही I C T C जे शिक्षक होते कॉम्प्युटर संदर्भात तर ते शिक्षकांची पदं होती, तर ती पदे बघा मंजूर होणार आहे. आणि त्यानुसार पुढील जी काही आपल्याला टेट भरती ह्या ठिकाणी बघा टेट जी परीक्षा आहे T A I T तीनमध्ये ह्या ठिकाणी ज्या पदं आहे तर ती पदं सध्या बघा कला आणि क्रीडाची पदं सध्या येणार आहे. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाची इथं न्यूज देखील आलेली आहे, कला आणि क्रीडा शिक्षकांना मंजुरी अशा पद्धतीने इथं न्यूज आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जिल्ह्यातील पदांना नऊ वर्षांनी संच मान्यता, भरतीचा मार्ग इथं मोकळा अशा पद्धतीने न्यूज आलेली आहे, बरोबर. म्हणजे जवळपास किती वर्षांनी इथं संच मान्यता होते तर नऊ वर्षांनी सध्या बघा संच मान्यता ह्या ठिकाणी होत आहे. आणि संच मान्यता इथं झाल्यावर भरतीचा जो काही मार्ग आहे तर तो सध्या बघा इथं मोकळा झाला आहे. म्हणून कला ज्यांचं ह्या ठिकाणी क्वालिफिकेशन असेल कला शिक्षकासंदर्भात आणि क्रीडा शि शिक्षकासंदर्भात ज्यांचं क्वालिफिकेशन असेल तर त्यांच्यासाठी बघा आनंदाची बातमी असणार आहे, GOOD NEWS असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सविस्तर आपण माहिती घेऊया. तर इथं बघा ही जी बातमी आहे तर महाराष्ट्र टाइम वृत्तसेवा नाशिक ह्या ठिकाणची बातमी सध्या आलेली आहे. तर ह्याच्यात काय काय म्हटलेलं आहे ते सविस्तर तुम्हाला इथं बघा माहिती देतो. क्रीडा, कला, संगीत, कार्यानुभव, I C T हे जे काही विषय देण्यात आले, चार प्रकारचे विषय आहे ह्याच्यामध्ये क्रीडा, बरोबर, त्यानंतर कला, संगीत, कार्यानुभव आणि I C T म्हणजे हा विषय जो आहे तो कॉम्प्युटर क्षेत्राशी संबंधित आहे. तर या विषयाच्या शिक्षक पदांना शासनाच्या शालेय व क्रीडा विभागाने विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात पुन्हा एकदा मंजुरी देण्याचा निर्णय सध्या बघा घेतला आहे, बरोबर. तर हा निर्णय आपण तुम्हाला मागे देखील सध्या सांगितला होता, जो काही मागचे आपले व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता, यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे ह्या संदर्भात. तर त्यामुळे बघा क्रीडा असेल, कला, संगीत, त्यानंतर कार्यानुभव, I C T या विषयी शिक्षकांची पदाची संच मान्यता तब्बल नऊ वर्षानंतर पुरागमन झाले आहे. या निर्णयामुळे बघा जिल्ह्यातील कला क्रीडा शिक्षकात आनंदाची लाट सध्या इथं निर्माण झालेली आहे. म्हणजे जी काही पदं आहे क्रीडा, कला, संगीत, कार्यानुभव, I C टीशी या जे काही विषय आहे तर ह्या विषयाच्या शिक्षकांची जी संच मान्यता आहे तर ती संच मान्यता सध्या बघा इथं तब्बल नऊ वर्षानंतर सध्या बघा इथं होत आहे. ह्या अनुषंगाने जे संपूर्ण शिक्षक वर्ग असेल ह्या संदर्भात क्रीडा क्षेत्रातील, कला क्षेत्रातील, बरोबर, I C T कार्यानुभव, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची GOOD NEWS आहे सध्या आलेली आहे. पुढे काय म्हटलेलं आहे की राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष शरदचंद्र धारुडकर सर आहे यांच्या नेतृत्वाखाली बघा शासन दरबारी शा याबाबत आवाज उठवण्यात आला होता. यात आंदोलनाच्या माध्यमातून क्रीडा व कला शिक्षकांच्या पदाचा संच मान्यतेत समावेश करावा आणि ही पदे भरावीत अशी मागणी शिक्षकांनी केली होती. तसेच अर्थसंकल्पीय अधिवेशनात शिक्षक आमदार किशोर दराडे सर आहे यांनी देखील बघा जे काही विधान परिषदेमध्ये सभागृहात हा प्रश्न मांडला होता. अखेर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने या ठिकाणी जी काही मंजुरी असेल तर ती मंजुरी म्हणजे या ठिकाणी बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क दोन हजार नऊ अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या शाळातील संच मान्यतेत बदल करणारा आणि संच मान्यतेत सुधारित जो काही निकष विहित करणारा या ठिकाणी शासन निर्णय जाहीर केला होता. काही शाळात बघा विद्यार्थी संख्या पुरेशा प्रमाणात असूनही केवळ संच मान्यतेत पद उपलब्ध नसल्याने क्रीडा व कला शिक्षकांची पदभरती रखडली होती. आता या शाळात शिक्षक पदभरतीचा मार्ग इथं बघा मोकळा झाल्याने शिक्षकांना आनंद ह्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. म्हणजे जी काही जी आर होता तर तो जी आर देखील सध्या बघा पास झालेला आहे. ह्या ह्या संदर्भात आपण मागे देखील व्हिडिओ बनवला होता, आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तुम्ही बघू शकता. तर जी काही प्रोसेस होती तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही या ठिकाणी बघा शरदचंद्र धारुडकर सर होते तर यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वाचा जे काही आवाज उठवण्यात आला होता आणि त्याला एकंदरीत इथं यश आलेलं आपल्याला दिसत आहे. म्हणजे ही जी संच मान्यता आहे ही आता सध्या बघा पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने इथं एक स्टेटमेंट देखील आहे संजय चव्हाण सरांचं, क्रीडा शारीरिक शिक्षण जे काही महासंघ आहे तर त्यांच्या वतीने काय म्हणता येते की शाळेत क्रीडा, कला, संगीत, कार्यानुभव, I C T शिक्षक असणे हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी आवश्यक बाब आहे, परंतु या विषयात या विषयी शिक्षकांची पदेच रद्द करून शासनाने एका अर्थाने विद्यार्थ्यांच्या हक्कावरच गदा आणली होती. क्रीडा व कला शिक्षक पदाचा संच मान्यतेमधील समावेश क्रीडा आणि कला शिक्षणात चालना मिळेल असं या ठिकाणी बघा इथं जे काही स्टेटमेंट आहे तर ते व्यक्त केलेलं आहे. तर एकंदरीत जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे त्या संदर्भात इथं बघा माहिती आहे पुढे. तर एकंदरीत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया कशी असणार आहे, क कशा पद्धतीने कला शिक्षक, क्रीडा शिक्षक किंवा I C टीचे शिक्षक कसे बघा निवड होणार, तर त्या संदर्भात मागे देखील आपण सांगितलं होतं. तरी देखील इथं बघा शॉर्टमध्ये बघूया की पूर्ण वेळ शिक्षकांच्या पन्नास टक्के शारीरिक शिक्षण विषयाचा कार्यभार क्रीडा शिक्षकास आवश्यक असेल तर उर्वरित कार्यभार हा त्याच्या पदवी स्तरावरील अभ्यासाच्या विषयाचा राहील असं इथं पहिलं स्टेटमेंट आहे. त्यानंतर बघा कला संगीत शिक्षक नियुक्तीसाठी त्या त्या विषयाचा पूर्ण वेळ कारभार असेल तर नियुक्ती करता येणार आहे, बरोबर. त्यानंतर द पुढे काय म्हटलंय, ज्या शाळात कार्य कार्यभाराअभावी विशेष शिक्षक मंजूर होऊ शकणार नाहीत अशा शाळांना नजीकच्या शाळेतील विशेष शिक्षक ह्या ठिकाणी मॅपिंग करून उपलब्ध करून दिले जाणार आहे, बरोबर. म्हणजे जिथे पटसंख्या त्या ठिकाणी कमी असेल तर त्या ठिकाणी जवळच्या शाळेतला जो काही शिक्षक असेल विशेष शिक्षक तर तो सध्या तिथं अवेलेबल होणार आहे. जिल्हा परिषदेच्या गट स्तरावर दोन तर केंद्र स्तरावर एक ह्या ठिकाणी शिक्षक क्रीडा शिक्षक सध्या मिळणार आहे. म्हणजे जिल्हा परिषदेच्या गट स्तरावरती दोन शिक्षक आणि केंद्र स्तरावरती एक जो काही क्रीडा शिक्षक आहे तर तो सध्या बघा मिळणार आहे. त्यानंतर इथे पुढे अजून काय म्हटलेलं आहे की सध्या सरळ प्रणालीत केवळ आधार क्रमांक प्रमाणित तीस सप्टेंबरची पटसंख्या गृहीत धरून पंधरा ऑक्टोबरपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांनी संच मान्यता शाळांना देणार आहेत, बरोबर. म्हणजे जी काही संच मान्यता आहे तर ती संच मान्यता जी तीस सप्टेंबरची जी काही सध्या पटसंख्या आहे तीस सप्टेंबरची पटसंख्या तर ती सध्या गृहीत धरायची आहे आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत शिक्षण अधिकारी संच मान्यता शाळांना देणार या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने इथे बघा सांगण्यात आलं आहे. तर एकंदरीत या ठिकाणी जो काही क्रीडा शिक्षक असेल, कला शिक्षक असेल, I C T शिक्षक असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब असणार आहे. पुढे बघा अजून या ठिकाणी शिक्षकांच्या जे काही रोजगाराचा मोठा प्रश्न इथे सुटेल अशा पद्धतीने देखील इथं म्हटलेलं आहे. कारण बघा शालेय शिक्षण विभागात क्रीडा, कला, संगीत, कार्यानुभव, I C T या विषयाचा समावेश आहे. या विषयासाठी स्वतंत्र शिक्षक देखील नेमले जात होते. मात्र दोन हजार पंधरामध्ये शासनाने याविषयी शिक्षकांची पदे रद्द केली होती. या निर्णयानंतर या ठिकाणी काळात सुधारणा देखील होत गेल्या, कला सुधारणे देखील सध्या बघा होत गेल्या. त्यानंतर कला क्रीडा शिक्षकांच्या पदाचे भिजत घोंगडे कायम होते. त्याऐवजी बघा अतिथी शिक्षक ही संकल्पना पुढे आली आणि या प्रकारामुळे शाळातून क्रीडा व कला संस्कृतीचा विकास होण्याच्या प्रक्रियेचा खीळ बसण्यात धोका निर्माण झाला होता. याशिवाय या विषयात जे काही शिक्षक बेरोजगार या ठिकाणी देखील सध्या बघा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तर आता कला क्रीडा शिक्षक असेल, I C टीचे शिक्षक असेल, कार्यानुभवचे शिक्षक असेल तर त्यांचा एकंदरीत इथे प्रश्न सुटणार आहे आणि त्यांची देखील जी काही वेकन्सी असेल तर ती वेकन्सी सध्या बघा इथं येणार असल्यासंदर्भात या ठिकाणी तब्बल नऊ वर्षांनी जी काही संच मान्यता आहे तर ती संच मान्यता सध्या होत आहे. तर ह्या ह्या संदर्भात जो काही शासन निर्णय आहे तर तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र बघा कला शिक्षक, क्रीडा शिक्षक, त्यानंतर कार्यानुभव शिक्षक आणि I C टीचे जे शिक्षक आहे, बरोबर, तर त्या शिक्षकांसंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील आहे, जी आर देखील आहे, तर तो तुम्ही बघू शकता. आणि इतर जी काही माहिती असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. तर ह्या ठिकाणी बघा निश्चित राहा, कला आणि क्रीडा शिक्षकांसंदर्भात जी काही मंजुरी असेल तर ती मंजुरी इथं संच मान्यतेसंदर्भात सध्या बघा इथं प्रत्येक जिल्हा परिषदची होईल. तर ही आता जी न्यूज आहे तर ही नाशिक संदर्भात न्यूज आहे, बरोबर. तर अशी संच मान्यतेची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा सुरू झालेली आहे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये. तर ह्याचबरोबर जे इतर विषयाचे शिक्षक आहेत तर त्यांची देखील संच मान्यता बघा सुरुवात होईल. त्यानंतर पुढील जी काही भरती प्रक्रियेचे नियोजन मे बी ह्या ठिकाणी होऊ शकतं. तर ही एक महत्त्वाची सध्या कला आणि क्रीडा शिक्षकांसंदर्भात महत्त्वाची GOOD NEWS सध्या इथं आलेली आहे. तर त्यानुसार ज्या ज्या शिक्षकांचं किंवा ज्या ज्या सध्या बघा भावी शिक्षकांचं पात्रता जी असेल तर ती पात्रता कला शिक्षक, क्रीडा शिक्षक, I C टीचे शिक्षक, त्यानंतर कार्यानुभवचे शिक्षक ह्या संदर्भात असेल तर त्यांना बघा इथं महत्त्वाची संधी सध्या मिळणार आहे. तसंच बघा जी काही क्वालिफिकेशन असेल नेमकी काय लागते त्या संदर्भात देखील आपण पुढे तुम्हाला माहिती देऊ. तसंच बघा ह्या अनुषंगाने तुम्ही तयारीत राहा. तर सध्या काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर योग्य ते उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची GOOD NEWS इथं म्हणूया की जे काही नऊ वर्षापासून नऊ ते दहा वर्षापासून रखडलेले जे काही कला आणि क्रीडा शिक्षकांची पदभरती संदर्भात जे पदं होती तर ती पदं सध्या बघा येत नव्हती, कारण दोन हजार पंधरापासून सध्या जी काही पदं होती तर इथं भरली जात नाही होती, रद्द करण्यात आली होती. परंतु आता पुन्हा या ठिकाणी जी पदं आहेत तर त्यांची संच मान्यता इथं होत आहे आणि एकंदरीत भरतीचा जो मार्ग आहे तर इथं मोकळा झालेला आहे. तर महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही अपडेट असेल लेटेस्ट अपडेट ते तुमच्यापर्यंत आपण वेळोवेळी सध्या घेऊन येऊ. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.